नमस्कार. आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतील सन एकोणावीसशे अडुसष्ट ते एकोणावीसशे नव्याण्णव या कालखंडातील इयत्ता चौथी बालभारती या पुस्तकातील आंब्याचा मोहोर हा पाठ बघणार आहोत. आंब्याचा मोहोर. शिशिर ऋतू म्हटला की झाडांच्या पानांची गळती डोळ्यांपुढे पुढे उभी राहते. कधी अर्धी मुर्धी वाळलेली पाने फांद्यांच्या बोटांना धरून राहण्याचा प्रयत्न करतात, पण थोड्याच काळात ही पाने पोरकी होऊन घरंगळत खाली धुळीवर येऊन पडतात. गुलमोहर, कडुनिंब, चिंच, वड यांची पा पाने तर सारखी भुरभुरत खाली पडताना दिसतात. हिवाळा जसजसा वाढत जातो तसतसा या झाडांचा मोहर फुलतो, भरतो. शिशिर ऋतूची ही जादू मोठ्या आणि ठळक प्रमाणात दिसते ती आंब्याच्या अंगावर. मोहरलेल्या आंब्याचे दर्शन घ्यावे भल्या सकाळी. शिशिर ऋतू हिरव्या पानांच्या बाबतीत कर्दनकाळ भासला तरी तो रंगांच्या बाबतीत मोठा रसिक कलावंत आहे. सकाळचे आणि संध्याकाळचे रंगकाम अतिनाजूकपणे आणि विविध रीतीने करावे फक्त शिशिर ऋतूनेच. भडक रंगकाम करण्यात शरद आणि हेमंत हे वाकबगार असले तरी रंगांच्या विविध नाजूक छटा दाखवण्यात शिशिर ऋतू कुणालाही हार जाणार नाही. सकाळी सूर्योदय व्हायच्या आधी पूर्व क्षितिजावर केशरी कुसुंबी रंगाचा पट्टा पायथ्याशी गडद आणि आभाळात विरळ होत जातो. मग तो आभाळाच्या निळ्या रंगात मिसळून नाहीसा होतो. रंगांचा असाच पट्टा नेमका पश्चिम क्षितिजावरही दिसतो. रंगाच्या या खेळात शुक्र आपल्या मोत्याच्या शुभ्रतेची चमक दाखवत असतो. केशरी परिसर असलेल्या निळ्या आकाशावर ही चांदीची टिकली मोठी खुलून दिसते. तोच पूर्व क्षितिजावर सूर्याचा तांबडा लाल गोळा येतो. तेव्हा या सर्वांचे स्वागत करायला हिरव्या सृष्टीतर्फे फक्त आंब्याचा मोहरच काय तो पुढे होतो. या आंब्याच्या मोहराने मनाला केवढा तरी उल्हास वाटतो. मोहर आला म्हणजे आता वसंत पंचमी लवकरच येणार, गौराईची स्थापना होणार म्हणजे खेळच खेळ. गौरीसाठी कोवळी कोवळी आंब्याची पाने आणायची. तोपर्यंत आंब्याला तांबूस कोवळी पालवी आलेली असतेच. त्या निमित्ताने आपल्या माहेरवाशीण बहिणीबरोबर आमराईत जायचे. सूरपारंब्या खेळायच्या. सूरपारंब्या हा खेळ खेळायला दोन झाडे दोनच झाडे.
एक वडाचे आणि दुसरे आंब्याचे. फांद्या जमिनीपासून फार उंच नसल्याने रिंगणातील काठी दूर भिरकवण्यासाठी उडी झटकन मारता येते आणि पटकन चढताही येते. आंब्याच्या फांद्या तशा मोठ्या सोयीस्कर असतात. इतर झाडांना फांद्या फुटतात त्या खांद्यांपासून पुढे. म्हणूनच पिंपळ, कवड ही झाडे सूरपारंब्या खेळायला सोयीची वाटत नाहीत आणि शिवाय झाडावर चढण्यातला आनंदही ती देऊ शकत नाहीत. नुसते सरसर वर चढत जायचे, यात काय मजा? आंब्याच्या झाडाच्या फांद्या गुडघ्यापासूनच फुटतात आणि सरळ उभ्या न जाता कधी समांतर तर कधी तिरकस अशा वाढत जातात. झाड चढण्यातही एक खेळ असतो, अल्लडपणा असतो. या याचा अनुभव आंब्याचे झाड चढताना अधिक येतो. झाडावर चढायला शिकायचे असले तर आंब्याइतके दुसरे सोयीस्कर झाड नाही. नारळी पोफळीसारखी झाडे नुसता मल्लखांब करायला लावतात, पण आंब्याच्या डेरेदार झाडाच्या सर्व भागांतून वनराख्यासारख्या उड्या मारत मनसोक्त हुंदडता येते. झाडावर चढण्यातील खराखुरा आनंद मिळतो तो मात्र पाडाला आलेल्या आंब्याच्या झाडावर चढण्याने. सर्व फळझाडांत आपली जास्त मैत्री होते ती फक्त चिंच आणि आंबा या झाडांशीच. चिंचेचा कोवळा तांबूस पाला खाण्यापासूनच चिंचेशी मैत्री सुरू होते. पाल्यानंतर फुले, फुलांनंतर करंगळीच्या आकाराएवढ्या चिंचा, मग हिरवा चिंचोका असलेल्या चिंचा, गाभुळलेल्या चिंचा आणि शेवटी गुळाच्या रंगासारख्या चिंचा खाता खाता माघ महिना येऊन ठेपतो. आधीच्या पौष महिन्यातील थंडीने आंब्याला जाग आलेली असते. मळकटलेल्या हिरव्या पानांतून पिवळसर हिरवे घोस डोके वर काढतात, तांबूस होत जातात. मधला देठ तर चांगलाच लाल होतो. या मधल्या देठाला फांद्या फुटलेल्या असतात आणि फांद्यांना तिळाच्या आकाराएवढी गोल फुले लगडतात. या पिवळसर शुभ्र फुलांना हळूहळू तांबूस छटा येते आणि त्या तांबूस छटेबरोबरच काहीसा उग्र मातकट वास दरवळू लागतो. झाडांपासून थोड्या अंतरावर येताच मोहराचा वास जाणवतो आणि का काकडून टाकणाऱ्या थंडीतही मन मोहरते. हळूहळू होळीचे दिवस येतात आणि मोहराची फुले झडून त्या जागी सुपारीच्या आकाराच्या हिरव्या गोट्या दिसतात. मग फक्त मोहराच्या फांद्यांचे फराटे तेवढे राहतात. या प्रत्येक फराट्याला चार चार पाच पाच कैऱ्या लोंबत असतात. एकदा का आंबा पाडाला आला की झाडावर चढून रसाने भरलेला आंबा शोधून काढण्यात खरी मजा येते. या कामात पाखरांची चांगलीच मदत होते. आपल्याला अगोदर कैरी पिकल्याचा सुगावा त्यांना लागलेला असतो. आपल्या चोचींनी त्या कैऱ्यांचा आस्वाद ती पाखरेच अगोदर घेतात आणि मग एके दिवशी आंबा उतरवण्याचा बेत ठरतो.
चांगले शेंड्यांपर्यंत चढणारे गडी बोलावले जातात. गडी वर चढले की अगोदर पाड शोधतात. एखाद दुसरा खाली टाकतात. पण जसजसे ऊन चढते तसतसे झोळणे भरभरून खाली येतात. कैऱ्यांनी खाली वाकलेल्या फांद्या पुन्हा ताठ होतात. तिसऱ्या प्रहारापर्यंत केवढा ढीग जमतो. आंबा उतरून झाला म्हणजे मला हुरहुर लागते. दोन तीन महिन्यांच्या काळात आंब्याच्या झाडाचा खूपच लळा लागलेला असतो. आता यापुढे वर्षा ऋतू वनदेवी खूप नटणार असते, पण तरीही मला आंब्याच्या झाडाची आठवण एकसारखी होतच राहते. जुन्या आठवणीतील पाठ आवडला असल्यास नक्की नाही लाईक करा. धन्यवाद.